नवरात्रीच्या उपवासासाठी चविष्ट चमचमीत भगर आणि मसाला ताक. तर इथे साहित्य बघून घेऊ आपण. एक वाटी भगर घेतली आहे आणि जेव तेवढ्याच वाटीने एक वाटी ताक घेतलं आहे, थोडा दाण्याचा कूट आणि मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला भगर छान भाजून घ्यायची आहे. भगर भाजून घेतली की भगर मोकळी मोकळी छान खुलून येते आणि असं चिकट लागत नाही. तर आता भगर बारीक गॅसवर एकदम छान भाजून घ्यायची आहे. गॅस जर मोठा केला तर भगर वरवरच भाजल्या जाईल आणि ती साईडला काढून घ्यायची आहे. आता कढईत तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तूप किंवा शेंगदाणा तेल उपवासासाठी काय वापरता ते टाकू शकता. आणि आता त्यात फोडणीसाठी जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान कलर बदलला जिऱ्यांचा की त्यात मग आपण हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. मिरच्या छान तळून घ्यायच्या आहे. मिरची तळून झाली की यात आपण जे एक वाटी ताक ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे आणखीन मला त्याच वाटीने तीन वाट्या पाणी लागलं होतं. इथे आणखीन दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून छान उकळी आणायची आहे. आणि आता इथे चवीपुरतं मीठ आणि साखर टाकून घ्यायची आहे. ताकामुळे आंबटपणा येतो, तर थोडीशी आंबट गोड चव पाहिजे यासाठी थोडीशी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर टाका किंवा साखर स्किपही करू शकता. आणि आता इथे झाकण ठेवून या मिश्रणाला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाच ते दहा मिनिटात छान उकळी येते. आता आपण झाकण काढून बघून घेऊ. मिश्रणाला छान उकळी आलेली आहे आणि आता इथे आपण भगर भाजलेली होती ती टाकून घ्यायची आहे. थोडी थोडी करून सगळी भगर टाकून घ्यायची आहे आणि आता छान हलवून याच्यावर परत झाकण टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला पाणी जास्त झाल्यासारखं वाटतंय, पण जेव्हा भगर शिजते तेव्हा ते बरोबर झालेलं असणार आहे. आणि इथे दाण्याचा कूट पण टाकला आहे मी आणि थोडी कोथिंबीर आत्ता टाकायची आणि थोडी कोथिंबीर जेव्हा भगर शिजते तेव्हा वरून टाकायची आहे.
आणि आता इथे आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट वाफ देऊन घेऊ. मध्ये एकदा हलवून बघायचं आहे. तुम्हाला वाटत असेल भगर थोडी चिकट पाहिजे असेल तर पाणी टाका किंवा मग तसंच होऊ द्या. आता इथे आपण मसाला ताक तयार करून घेऊ. इथे मी ताकाची एक पिशवी घेतली आहे, त्यात तीन चमचे साखर टाकली आहे, चवीपुरतं काळं मीठ आणि आपलं साधं मीठ टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरची टाकून घेतली आहे. आणि हे सगळं छान हलवून घ्यायचं आहे. इथे आपलं मसाला ताक तयार होतोय, तोपर्यंत आपली भगरसुद्धा रेडी होणार आहे. इथे तुम्ही मिरची तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. मी दोन मिरच्या टाकल्या होत्या आणि छान हलवून साईडला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली भगर झाली की नाही ते आपण बघून घेऊ. दोन मिनिट झाले. हे बघा, भगर आपली एकदम छान मऊ शिजली आहे. एकदम छान वास येतोय भगरीला. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आपण प्लेटमध्ये भगर काढून घेऊ आणि त्यासोबत आपलं मसाला ताक. एकदम पोटभरीचा फराळाचा पदार्थ आहे हा. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी शेअर करा.